23 सप्टेंबर 2024ला अक्षय शिंदेचं एन्काउंटर झालं होतं. आता मात्र अक्षय शिंदे यांचं हे एन्काउंटर बनावट असल्याचा अहवाल ठाणे न्यायदंडाधिकाऱ्यांनी सोमवारी मुंबई उच्च न्यायालयात सादर केला आहे. आता अक्षय शिंदेच्या एन्काउंटरवरती आपण पोलीस व्हॅनमध्ये नेमकं काय घडलं, आखो देखा हाल नावाचा एक व्हिडिओ केला होता आणि त्या व्हिडिओला तुम्ही दर्शकांनी पसंतीची मोहरसुद्धा उमटवलेली होती. आता मात्र कोर्टाच्या म्हणण्याप्रमाणे हे एन्काउंटर बनावट असल्याचा संशय कोर्टाला आहे. तो का आहे? खरंच अक्षय शिंदेचं एन्काउंटर बनावट होतं का? कोर्ट कोणत्या पुराव्यांच्या आधारे अक्षय शिंदेचं एन्काउंटर बनावट आहे असं म्हणतंय? पोलिसांना जेव्हा त्यांचा जबाब पोलिसांनी नोंदवलेला होता तेव्हा पोलिसांचं काय म्हणणं होतं? सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची त्याच्यावरती काय भूमिका होती? हे सगळं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. मात्र त्याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. बदलापूरच्या दोन चिमुकल्या मुलींवरती लैंगिक अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदे विरोधात बदलापूरकरांनी त्यावेळेला रान उठवलं होतं. त्यानंतर सर्वच राजकीय पक्षांनी अक्षय शिंदेला फाशी दिली गेली पाहिजे असं विधान केलं होतं. अक्षय शिंदेला अटक करण्यात आली आणि त्याला 23 सप्टेंबर 2024 रोजी पोलीस चकमकीत अक्षयचा मृत्यू झाल्याची बातमी समोर आली. मात्र ही चकमकच बनावट आहे असं कोर्टाला संशय. स्वतःच्या बचावासाठी अक्षयवर गोळ्या झाडल्याचा पोलिसांचा दावा त्यांना संशयास्पद वाटतोय कोर्टाला आणि त्या पाचही पोलिसांवरती गुन्हा दाखल करावा आणि त्यांची चौकशी करावी असे आदेश कोर्टाने दिलेत. आता कोर्टाने हे आदेश का दिलेत, त्याचे कारणं कोर्टाने दिलेत, ते काय कारण आहेत पाहूयात. पहा, Akshay Shinde Encounter प्रकरणात काय म्हणतंय कोर्ट. पोलिसांनी अक्षयची हत्या केल्याचा आरोप करत त्याचे वडील अण्णा शिंदे यांनी कोर्टात याचिका दाखल केली. कोर्टाच्या आदेशानुसार त्याचे पुरावे कोर्टात सादर केले गेले. कोर्टाच्या म्हणण्यानुसार बंदुकीवरती अक्षयच्या बोटांचे ठसे नाहीत. अक्षयच्या पायावरती गोळी न मारता डोक्यात गोळी का झाडली? झटापटीत अक्षयवर नियंत्रण ठेवण्यासाठी बळाचा वापर का केला नाही? पाण्याच्या बाटलीवरही अक्षयच्या बोटांचे ठसे नाहीयेत. या साऱ्या गोष्टी पाहता ही चकमक खोटी आहे असा संशय येतोय असं कोर्टाचं म्हणणं आहे. आता ही चकमक खरी की खोटी याच्या खोलात शासन जाईल आणि त्या प्रकारे या गोष्टींचा तपासही केला जाईल. मात्र त्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस हे एन्काउंटर झालं त्यावेळेस पाऊस पडत होता आणि पावसात बंदुकीवरचे किंवा बाटलीवरचे ठसे पुसले जाऊ शकतात ही शक्यतासुद्धा लक्षात घेतली पाहिजे. चकमक खोटी असेल तर नक्कीच पोलिसांवरती कारवाई झाली पाहिजे. मात्र कोर्टाच्या या निर्णयाआधी ज्यावेळेस हे एन्काउंटर झालं होतं तेव्हा संजय शिंदे आणि निलेश मोरे यांनी आपला जबाब नोंदवला होता आणि तो जबाब काय आहे पुन्हा एकदा पाहूया. ते असं म्हणत होते की मुंब्रादेवीच्या पायथ्याजवळ आम्ही आलो असता साधारणपणे 6:15 वाजता अक्षयनं बळाचा वापर करत सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या कमरेला खोचलेलं सरकारी पिस्तूल खेचलं. निलेश मोरेंनी अक्षयला थांबवण्याचा प्रयत्न केला. मला जाऊ द्या असं अक्षय म्हणत होता. झटापटीत ते पिस्तूल लोड झालं आणि त्यातली एक गोळी निलेश मोरे यांच्या मांडीत घुसली आणि ते खाली पडले.
त्यानंतर अक्षयने पिस्तुलाचा ताबा घेतला आणि आता मी एकालाही सोडणार नाही असं अक्षय बोलला आणि त्यानं माझ्या म्हणजेच संजय शिंदेंच्या आणि हरीश तावडेंच्या दिशेनं 2 गोळ्या झाडल्या. त्याचा तो अवतार पाहून तो आम्हाला जीवे मारणार याची आम्हाला खात्री होती. म्हणूनच प्रसंगावधान राखत मी म्हणजेच संजय शिंदे असं म्हणतात की अक्षयवरती स्वसंरक्षणार्थ गोळी झाडली. अक्षय खाली पडला, त्यावर आम्ही नियंत्रण मिळवलं आणि त्यानंतर आम्ही वाहन जवळच्या छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल इथं आणलं. मी आणि निलेश मोरे उपचारासाठी दाखल झालो, मात्र उपचारापूर्वीच अक्षयचा मृत्यू झाल्याचं आम्हाला समजलं. आता हा जबाब आपण 24 सप्टेंबर रोजी केलेला त्या व्हिडिओमध्ये दाखवला होता. अक्षयला फाशी होणार हे माहिती होतं म्हणून त्याने असा आतताईपणा केला असावा असं वकील उज्ज्वल निकम यांनी निरीक्षण त्यावेळेला नोंदवलेलं होतं. आता या दोन्ही बाजू आपण पाहिल्यात आणि आता कोर्टानं या 5 पोलिसांवरती गुन्हा दाखल करा अशी मागणी केली आहे. आरोपींची मानसिकता पाहता अनेकदा अशा झटापटी घडल्याचे अनेक किस्से आपण ऐकत वाचत असतो. पोलिसांच्या जबाबावरून आणि उज्ज्वल निकम यांच्या निष्कर्षातनं एक गोष्ट समोर येते की अक्षय शिंदे त्यावेळेस नकारात्मक मनस्थितीत होता हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यावेळेस पावसाचे दिवस होते हेही लक्षात घेतलं पाहिजे. मग अशा वेळेस पोलिसांवरती गुन्हा दाखल करा आणि त्यांची चौकशी करा असा जो कोर्टानं आदेश दिलाय त्यानं पोलिसांचं मनोधैर्य खच्ची होईल असंही म्हणायला व्हावं. मग अशा वेळेस पोलिसांवर गुन्हा दाखल करा आणि त्यांची चौकशी करा असा जो कोर्टानं आदेश दिलाय त्यानं पोलिसांचं मनोधैर्य खच्ची होईल असंही म्हणायला व्हावं. मग कोर्टाचा हा निर्णय तुम्हाला योग्य वाटतोय का? खरंच पोलिसांवरती कारवाई झाली पाहिजे असं तुम्हाला वाटतंय का? एकूणच ही माहिती पाहता हा तपास कुठवर जाईल? अक्षय शिंदेंचं एन्काउंटर खरंच फेक होतं का? पोलिसांनी अक्षय शिंदेची हत्या केली का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.